प्रेस देत आहे, काय करावं?
आज युवा समिती, युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने ही प्रेस आहे आणि ही शेतकऱ्यासाठी खूप महत्वाची, कारण की हे आंदोलनच शेतकऱ्याच्या जीवावर आहे, शेतकऱ्याच्या स्वार्थावर आहे आणि शेतकऱ्या आणि युवक चळवळीच्या कण्यावर हे आंदोलन उभं आहे. या आंदोलनात सर्व ज्येष्ठाची साथ आहे, शेतकऱ्याचा पाठीमाग हात आहे, युवकांची आम्हाला खंबीर पाठ आहे आणि कारखानदारावर तीन हजार पहिली उचलीची आम्हाला द्यायची मात या बेसवर हे आंदोलन चालू आहे. पण तुम्ही बघत आलात, काल कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली, ती मीटिंग मध्ये निष्फळ ठरली. त्यांना काय घेणं देणं राहिलं नाही कारखानदारावर. त्यांना चोवीसशेच्या पुढे भाव द्यायचा नाही कुणाला. प्रति टन सहाशे सातशे टन गुणिले आपल्या शेतकऱ्यांनी गुणिले करायचे, हे सगळ्याला आता अंदाज कळाला आपलं किती नुकसान होईल. आम्ही प्रत्येकाच्या घरात लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख वाढविण्यासाठी आंदोलन सुरू केलंय. पण तुम्ही पाहत आलात, आम्हाला सर्व प्रेशराईज करत आहेत पोलीस की इकडे या, ग्रामीणवाले बोलतायत, इकडे शहर पोलीस स्टेशनवाले बोलवतायत, रोज गाड्या घरी तर पोलीस डिटेक्ट करतायत. पण आमचं म्हणणं नाही, एस पी साहेबांना आम्ही कोणतं काय गुन्हा केलाय, आम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करून गेलो स्वतःवर हे आंदोलन पुढे चालू ठेवण्यासाठी, ऊस भाववाढीसाठी, आणि सारखं आम्हालाच आमच्यावर गुन्हे दाखल होत आहेत. कारखानदारावर कोण ह्याच्यावर कारवाई करणार, कारखानदारावर कोण म्हणणार? हे हे मान्य जिल्हाधिकारी साहेब सुद्धा कारखानदारावर प्रेशराईज करत नाही, आमच्यावर प्रेशराईज आहे सगळं. त्यामुळे ही आम्ही प्रेस घेऊन सांगतो की उद्या कदाचित आम्हाला कोणत्याही क्षणी काही झालं, अटक किंवा काय झाली किंवा डिटेन केलं किंवा बसवलं, पण हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलन पुढे चालू राहणार, कारण की हे आंदोलन मराठवाड्याची दिशा देणारं आंदोलन आहे. त्यामुळे आपल्याला प्रति टन तीन हजार रुपये पहिली उचल मिळालीच पाहिजे. हे आंदोलन बेसवर चालू राहणार आहे आणि आपला भाव मागणी आहे चार हजाराची. त्यामुळे कितीही काही होऊ दे, मी मागं म्हणल्याप्रमाणे आम्ही बेलगामी घोडेत, आम्हाला हे असे प्रेशराईज करून कुणी लगाम घालण्याचा प्रयत्न करून नाहीत. आम्ही उधळले तर एखाद्या कारखानदाराच्या ह्याच्यावर, पण आपल्याला तसला कायदा सुव्यवस्था हा बिघडायचं संबंध नाही. आम्ही आतापर्यंत ते केलेलं नाही. शेतकऱ्याला माहिती सर्व की आम्ही बरोबर काही वाहने विनंती करून वापस पाठवण्यात आली किंवा न ऐकले आडमुठी भूमिका कोणी घेतली तर त्याच्या त्या शेतकऱ्यांनीच हवा सोडलेली आली. पण एकाही शेतकऱ्यांनी कोणता विध्वंस करायचा नाही. आम्हाला उद्या कदाचित कोणत्या क्षणी काही झालं ते आंदोलन पुढेच चालू राहिलं पाहिजे आणि आंदोलन आपल्याला भाव वाढ तीन हजाराचे हप्ता घेऊनच हे आंदोलन थांबवायचे. त्यामुळे पुन्हा कळकळीची विनंती करतो सर्व शेतकऱ्यांना, काही झालं तरी आंदोलन तुम्ही चालू ठेवा. जागोजाग एकही वाहन रस्त्यावर येऊ देऊ नका. फक्त विनंती करा त्यांना की तुम्ही वापस फडात जा. काही थोडंफार नुकसान झाले काय होणार नाही, पण पुढच्या पाच वर्षाचा प्रश्न घेऊन आज आम्ही पुढे जात आहोत. हे पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने आंदोलन जात आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती ही विनंती आपले फडावर आणि वाहतूकदार विनंती, कोणतेही ट्रॅक्टर रोडवर आणू नये आणि कोणताही स्वतः हे जर कुणी ट्रॅक्टर आणलं तर त्या ट्रॅक्टर मालकाची जबाबदारी असेल. ही युवा शेतकरी संघर्ष समितीची तो कुणाची जबाबदारी नसेल. कायदा सुव्यवस्था आम्हाला हातात घ्यायचा नाही, आम्ही तो घेतलेला नाही. आम्ही शांततेत आंदोलन करत आहोत आणि ते आंदोलन चालू ठेवायची जिम्मेदारी आता शेतकऱ्याची आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना विनंती की एकही वाहन रस्त्यावर येत नाही, कोयता बंद, हे सगळं बंद, हे तोडगा निघेपर्यंत हे आंदोलन चालूच राहिलं पाहिजे. ह्या बेसवर आंदोलन टिकून राहिलं पाहिजे.
कोणत्या पोलिसांनी तुम्हाला आतापर्यंत कॉल केली? ग्रामीण?
शहर पोलीस स्टेशनचे रोज फोन येत आहेत, ग्रामीणचे येत आहेत, रोज आमच्या सोबत बसतायत ते. फक्त त्यांना उचलायचं नाही, लोकांदेखत आम्हाला बोलवायचंय, बसून ठेवायचंय. अं, का त्यांची पुढची भूमिका आम्हाला समजत नाहीये. पण आम्ही कोणतं पाप केलंय? अहो, गुन्हे बी दाखल घेतलेत ना आम्ही अंगावर, तर काय म्हणजे कारखानदारावर काय कारवाई केली यांनी? कायदा सुव्यवस्था सगळी बिघडायची कारखानदार, मग संघर्ष चालू आहे पोलीस तर आमच्यात, मग आम्ही कोणाची भू- कोणत्या भूमिकेत राहावं हे समजायना आम्हाला. कारण की बहात्तर तास झालं गेले, आम्ही एक दोन किंवा अडीच तास फक्त बहात्तर तासातली आमची झोप झालेली, आमची झोप सुद्धा झालेली नाही. काल जशीच बीडची बैठक निष्फळ ठरली तसंच आम्ही लागली सगळ्या तालुक्यात दौरा केला, सर्व शेतकऱ्यांना जागोजाग भेटी दिल्या, कुणालाही काहीतरी कोणत्या कारखानदाराच्या ट्रॅक्टरला कोणत्याही काही होऊ दिलं नाही. आणि सर्व शेतकऱ्यांनी विनंती केली की आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही, सर्व शांततेत वापस कारखान्याचे जे ट्रॅक्टर आले ते वापस पाठवायचे. त्याप्रमाणे सर्व कारखाने देखील आज बंद झालेले आहेत कालपासून.
तेलगाव कारखान्याजवळ काही त्या ठिकाणी ऊस खाली टाकण्यात आलेला होता. ते स्वतः शेतकऱ्यांनी टाकल्या का आपल्या शेतकऱ्यांनी टाकलं?
कोणी टाकलं ह्याची आता आतापर्यंत माहिती आलेली नाही. मग ते कोणी धुडगूस घालत असतील त्यांना बाजूला करा, शेतकऱ्यांना विनंती. पण का आपल्याला कोणते कायदा सुव्यवस्था शांततेत क्रांती करायची आहे.
लोकशाहीच्या बाजूने आम्ही आहोत. लोकशाही आम्हीच पाळायची आणि कारखानदाराला मोकळं सोडायचं, हा कोणत्या लोकशाहीचा भाग आहे? प्रथमतः हे बोलायचंय मला की पहिल्यांदा ह्या कारखानदारावर प्रेशराईज करा ना तुम्ही. आम्हाला प्रेशराईज करून काय करता? आम्ही शेतकऱ्याची बाजू घेतोय. लोकशाहीचा भाग म्हणून जर संविधानाने त्यांना जे अधिकार दिले ते बी आम्हाला दिलेत ना. फक्त आमच्या आम्हाला अटक करायचं, डिटेन करायचं आणि हे आंदोलन दडपायचं आणि पुन्हा हे ट्रॅक्टर हे चालू करायचे, ह्या पूर्णपणे आम्ही हाणून पाडणार आहोत. आम्ही जरी डिटेन केलं किंवा स्थानबद्ध केलं तरी सुद्धा शेतकरी थांबणार नाही. आम्हाला विश्वास आहे की शेतकरी किती तुम्ही काय करा, शेतकरी रस्त्यावर वाहन येऊन देणार नाही. जोपर्यंत तीन हजार रुपये पहिली उचल भेटणार नाही तोपर्यंत शेतकरी थांबणार नाही. इथून पुढे हे आंदोलन कायम चालूच राहील.